पती-पत्नी ऍक्टिवा स्कुटीने टिटवाळा मुंबई येथून अंबासनकडे रात्रीच्या वेळी जात होते. मुंबई नाशिक महामार्गावरील राजूर बहुला शिवारातील निर्मल आश्रमाच्या पुढे फिर्यादीचे पती लघुशंकेसाठी थांबले असताना रस्त्याने समोरून रॉंग साईडने मोटरसायकलवरून त्यांच्याजवळ दोन जण आले. त्यांनी स्कुटीची चावी काढत, गच्ची धरून धक्काबुक्की, मारहाण, शिवीगाळ केली. तेव्हा फिर्यादी महिलेने आरडाओरडा केल्याने लोकांची गर्दी जमा झाली. हे बघून एका आरोपीने महिलेला धक्का दिला. दुसऱ्या आरोपीने फिर्यादी महिलेच्या हातातील 10,000 किमतीचा मोबाईल बळजबरीने हिसकावून चोरी करून नेला. त्यानुसार वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे आणि तपास पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला आहे. संशयित आरोपी हरिओम अरविंद सिंग वय 22 वर्ष, ऋषिकेश अशोक राजगिरे वय 24 वर्ष, दोन्ही राहणार घरकुल योजना चुंचाळे शिवार, अंबड, तालुका जिल्हा नाशिक यांना अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल, फिर्यादीचा मोबाईल व वापरलेले वाहन हस्तगत केले आहे. पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे, PSI Birhade, Pravin Kakad, Dharankar, Sonawane, Gangurde, Vishal Borade, Lahamate यांनी ही कामगिरी केली. याबाबत माहिती आज दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता पोलिसांनी दिली.